सोमवारी सकाळी बीड जिल्हा कारागृहात कैद्यांच्या दोन गटात मोठा राडा झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणात अटकेत असलेले वाल्मिक कराड आणि sudarshan ghule यांच्यावर हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. Santosh Deshmukh यांच्या अमानुष हत्येप्रकरणामुळे बीडसह राज्यातील राजकीय वातावरण तापलं असताना आता या प्रकरणातील आरोपींना तुरुंगात मारहाण झाल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी बीडच्या तुरुंगात दोन गटात वाद झाला. यावेळी एका गटाने सुदर्शन घुलेला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर वाल्मिक कराड यालाही कानशिलात लगावल्याची माहिती मिळतेय. परळी येथील महादेव गीते आणि akshay athavale यांच्याकडून ही मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. या मारहाणीत कुणीही गंभीर जखमी झालेलं नाहीये. तुरुंगात शिक्षा भोगणारे दोन गट आपसात भिडल्याची माहिती मिळताच तातडीनं पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी मध्यस्थी केल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र वाल्मिक कराडसह सुदर्शन घुलेला अशा प्रकारे मारहाण झाल्याच्या वृत्तानं खळबळ उडालेली आहे. सरपंच bapu andhale यांच्या खून प्रकरणात अडकवल्याच्या कारणातून ही मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. सरपंच bapu आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी महादेव गीते सध्या बीडच्या कारागृहात शिक्षा भोगत आहे. त्यानंच आपल्या साथीदारांच्या मदतीनं ही मारहाण केल्याची माहिती समोर येते. bapu आंधळे हे मरळवाडीचे सरपंच म्हणून निवडून आले होते. ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत कार्यरत होते. त्यांच्या डोक्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. सरपंच आंधळे यांच्यावर झालेल्या गोळीबारादरम्यान महादेव गीते याच्यावर देखील गोळीबार झाला होता. यात तो जखमी झाला होता.